आजकाल पाणवठ्यावरती कसलीच गडबड दिसेना, का कुणास ठाऊक? वर्दळ ती मुलांची आता कधीच असेना, का कुणास ठाऊक? बालपणी मित्रांसंगे गप्पा गोष्टी रंगत असे, का कुणास ठाऊक? कट्टा असा भयाण शांत कधी ना तो असे, का कोणास ठाऊक? मित्र सारे भुरकन असे कसे कधी उडून गेले, का कुणास ठाऊक? असे ते सारे विसरून गेले, कसे ते सारे विसरून गेले, का बोलणे हसणे संपून गेले, खरंच का कुणास ठाऊक? रुसून राहणे असे का चर्चेत आले, का कुणास ठाऊक? दिवस असे कसे झाले निराळे, का कुणास ठाऊक? उलटी फिरतील का आता ही घड्याळे, का कुणास ठाऊक? उलटी फिरतील का आता ही घड्याळे, खरंच का कुणास ठाऊक?